नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Rajmudra News Live मध्ये मनापासून स्वागत. नांदेडच्या राजकारणात मोठी उलथापालथ, महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला बळ. नांदेड महानगरपालिकेचे प्रथम महापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक सुधाकर पांढरे यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केल्याने नांदेडच्या स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर झालेला हा प्रवेश फक्त पक्षांतर नसून राजकीय समीकरणे बदलणारी घटना मानली जात आहे. नांदेड महापालिकेचे पहिले महापौर म्हणून सुधाकर पांढरे यांनी शहराच्या प्रशासनाला दिशा देण्याचे महत्त्वाचे काम केले आहे. महापालिकेच्या सुरुवातीच्या टप्प्यात पायाभूत सुविधा, नागरी सेवा आणि शहरी नियोजनास चालना देण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. त्यामुळे आजही शहरातील जुन्या भागात व पारंपरिक मतदारांमध्ये त्यांचा प्रभाव कायम आहे. सध्या नांदेड शहरात महापालिका निवडणुका तोंडावर असताना सुधाकर पांढरे यांचा काँग्रेस प्रवेश रणनीतीचा भाग म्हणून पाहिला जात आहे. काँग्रेस पक्ष दीर्घकाळानंतर शहरात पुन्हा संघटनात्मक बळ वाढवण्याच्या प्रयत्नात असून अनुभवी नेतृत्वाला पक्षात आणणे हा त्याचाच भाग मानला जात आहे. काँग्रेस नेतृत्वाने सुधाकर पांढरे यांच्या अनुभवाचा आणि प्रशासनातील जाणीवेचा उपयोग करून जुने काँग्रेस समर्थक, अलिप्त मतदार आणि नाराज घटकांना एकत्र करण्याची तयारी केल्याचे संकेत सुरू आहेत. या प्रवेशामुळे विरोधी पक्षांमध्ये, विशेषतः शहरी मतदारांमध्ये प्रभाव असलेल्या नेत्यांच्या गोटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. सुधाकर पांढरे यांची प्रतिमा मध्यममार्गी, प्रशासन केंद्रित आणि वादविरहित अशी राहिल्याने त्यांचा प्रवेश काँग्रेससाठी विश्वासार्हतेचा मुद्दा ठरू शकतो. राजकीय विश्लेषकांच्या मते काँग्रेसला ज्येष्ठ नेतृत्वाचा चेहरा मिळाला आहे. शहरातील जुनी काँग्रेस मतपेढी पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता वाढली आहे. काही प्रभागांमध्ये थेट निवडणूक समीकरणे बदलू शकतात. विशेषतः जुन्या नांदेड शहर भागात व्यापारी वर्ग व पारंपरिक मतदारांवर याचा परिणाम दिसून येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेस प्रवेशानंतर सुधाकर पांढरे यांच्यावर संघट बळकटीकरण, मार्गदर्शन आणि स्थानिक समन्वयकाची भूमिका दिली जाण्याची शक्यता आहे. तरुण नगरसेवक आणि नव्या इच्छुकांसाठी ते मार्गदर्शक नेता म्हणून पुढे येतील असे संकेत पक्षांतर्गत सूत्रांकडून मिळत आहेत. एकूणच नांदेडचे प्रथम महापौर सुधाकर पांढरे यांचा काँग्रेस प्रवेश हा प्रतिकात्मक दृष्ट्या मोठा आणि निवडणूक दृष्ट्या महत्त्वाचा टप्पा ठरतो आहे. येत्या काळात यामुळे महापालिका राजकारणात नवे समीकरण तयार होणार की नाही याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खरंच सुधाकर पांढरे यांनी केलेला पक्षप्रवेश काँग्रेसला फायद्याचा ठरू शकतो का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Rajmudra News Live. धन्यवाद.
खरी बातमी, परखड सत्य. पाहत रहा Rajmudra News Live.